हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बोटनेक डिझाईन बघणार आहोत. तर पूर्ण उंची घेतलेली आहे पंधरा आणि जी गळा रुंदी सॉरी जे शोल्डर आहे ते साडेसात साडेसात घेतलेलं आहे आणि गळा घेतलेला आहे साडेचारचा आणि रुंदी घेतलेली चारची. त्यानंतर आपल्याला जे नेहमीचा जो गळा असतो त्याचं पूर्ण माप टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली आपल्याला दोन दोन इंचावर मार्किंग करून घ्यायचे. दोन इंचावर असं की आता कुणाला जास्त डीप म्हणजे जास्त ब्रॉड गळा हा आवडत नाही, तर तुम्ही असं याच्यामध्ये तुम्ही यानुसार तुम्ही दोन इंच जर टाकलं तर यानुसार तुम्ही गळाबरोबर ॲडजस्ट करू शकता. ब्रॉड जर करायचा असला तर त्याच्या बाहेर घेऊ शकता आणि तुम्हाला ब्रॉड जर करायचा नसला तर त्याच्या आतमध्ये तुम्ही गळा कटिंग करू शकता. तर या पद्धतीने बघा मी बटरफ्लायचा आकार देऊन घेतलेला आहे छान असा फुलपाखराचा. तर मेन म्हणजे काय, जो आपण आकार करतो, जे ड्रॉ करतो त्याच पद्धतीने आपलं कटिंग पण झालं पाहिजे आणि स्टिचिंगसुद्धा झालं पाहिजे. तर ह्या गोष्टी आपल्या ब्लाऊजच्या ह्याच्यातसुद्धा महत्त्वाच्या असतात. तर मी याची आता व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहे. त्याच पद्धतीने कटिंग झाल्यानंतर आपल्याला जो आपला बोटनेक गळा आहे त्याला पण गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर म्हणजे कसं नेहमीप्रमाणे जो बोट बोटनेकचा कॉमन जे आहे बोटनेक हा गोलमध्येच असतो आणि त्याच्यामध्ये स्क्वेअरमध्ये पण आपल्याला बनवू शकतो आपण. म्हणजे जसं आपण ड्रॉ केलेलं आहे फक्त स्क्वेअरवरती त्याच पद्धतीने सुद्धा तुम्ही कटिंग करू शकता. आता रे हे जे बटरफ्लायचं आहे डिझाईन जे आहे ते मी स्वतःच बनवली नाही, मी कुठं नेटवर पाहिली आणि कुठेच न बघता मी स्वतः तयार केलेली आहे. तर बघू शकता की स्वतःचं काहीतरी एक नवीन करण्यामध्ये वेगळाच आनंद असतो. तर या पद्धतीने कटिंग झाल्यानंतर बोटनेकचा गोल आकार दिल्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिकवर म्हणजे जे ब्लाऊज पीस आहे मेन त्याच्यावर आपल्याला हे ब्ला अस्तर जे आहे ते ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे सरळ ब्लाऊज पीसवर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि जो बो खालचा जो गळा आहे त्याला आपण म्हणजे जो बटरफ्लायचा जो आकार आहे फुलपाखराचा त्याला आपण अगोदर स्टिच करून घेणार आहोत. तर स्टिच करण्या अगोदर मी बरोबर पूर्ण चारही साईडला मी पिनअप करून घेतलेलं आहे, जेणेकरून जो कपडा आहे तो सरकायला नको आणि विस्कळीत व्हायला नको. ऑलरेडी हे जे ब्लाऊजचं फॅब्रिक आहे ते असंच आहे, मी प्रेस केलं होतं, भरपूर वेळेस प्रेस करून पाहिलं पण ते तसंच आहे, कारण की ऑलरेडी त्याची डिझाईन ही तशीच आहे. आता तुम्ही पाहिलं असेल मी सेंटरला एक मार्क करून घेतलेलं आहे. ते मार्क याच्यासाठी केलं आहे की आपण जे शिलाई स्टार्ट केली तर एंड पण आपल्याला तिथंच करायचं आहे. तर या पद्धतीने असं व्यवस्थित आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची. कपडा कुठेही चुरगळला गेला नाही पाहिजे, विस्कळीत झाला नाही पाहिजे आणि कुठेही कपडा शिलाईमध्ये आलेला नाही पाहिजे, जेणेकरून चून पडणार नाही याची जास्त दक्षता घ्यायची. तर एंडिंगला आपण आलेलो आहे तिथं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. जे साईडचे जे पिना होत्या त्या काढून घ्यायच्या आहे आणि आता जो मधला आकार जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर कट झाल्यानंतर आपल्याला बरोबर त्याला कटिंग थोडे थोडे कट्स लावून घ्यायचे आहेत. कट्स लावताना एकच दक्षता घ्यायची की जी शिलाई ती आपली कट झालेली नाही पाहिजे. इथं माझी थोडीशी जी कॉर्नरला शिलाई कट झालेली होती तर तिथं मला बारीक टिप टाकून व्यवस्थित आकार दिला मी. तर कसं आपण जर नवीन शिकत असलो तर या गोष्टींची जास्त दक्षता घ्यायची असते, कारण की जो आकार आहे तो एकदा जर कट झाली शिलाई तर आपला जो जो गळा आहे तो जी डिझाईन बनवली ती विस्कळीत होऊन जाते, म्हणजे सरळ होत नाही. तर म्हणजे कुठेतरी वाकडी अशी थोडीशी तिरकस वगैरे झालेली दिसते. त्यानंतर जो हा बोटनेक गळा तयार केलेला होता तो सुद्धा मी आता कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर सगळ्या बाजूने मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ब्लाऊज पीस ते आता जॉईन करून घेणार आहे आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घेणार आहे. एक्स्ट्राचा कापड कट झाल्यानंतर आपल्याला टक्स लावून घ्यायचे. टक्स हे नेहमीप्रमाणे लावून घ्यायचे, टक्स चार चार इंचावर. तर या पद्धतीने झाल्यानंतर तर जे बटरफ्लायचा जो आकार आहे त्याच्यामधल्या साईडला म्हणजे जे मधलं सेंटर आहे तिथं आपल्याला एक अशी पट्टी लावायची, म्हणजे जे बटरफ्लायचे दोन पंख असतात ते तयार होणार आहेत. तर त्याच्यासाठी मी मेन फॅब्रिक आणि अस्तरची ना एक पट्टी तयार करून घेतलेली आणि ती व्यवस्थित अशी आपल्याला बरोबर सेंटरला जोडून घ्यायची. त्याचं मी सेंटर काढून घेणार आहे, तिथं मार्क करून घेतलेलं आहे की सेंटर कसं काढायचं. ही जी पट्टी ती तयार करून घेतलेली आहे आणि त्यानंतर तिला बरोबर बघू शकता जो बटरफ्लायचा जो कोन आहे तो त्याच्यामध्ये घातलेला आहे, तिथं अगदी व्यवस्थित असं पॅक करून घेतलेलं आहे. त्यानंतर ही पट्टी बरोबर खालच्या म सेंटरला मी सेंटर काढून घेऊन बरोबर ते सेंटरला स्टिच करून घेतलेली आहे. तर कपडा कसा थोडा जाड होऊन जातो तर मग धागा सारखाच तुटत असतो. तर या पद्धतीने मी इथे ही पट्टीसुद्धा लावून घेतली आणि या पट्टीलासुद्धा चारही बाजूंनी व्यवस्थित असं स्टिच करून घेतलेलं आहे, म्हणजे ती व्यवस्थित अशी फ्लॅट आणि चपटी दिसेल, म्हणजे फिनिशिंग छान दिसेल. तर या पद्धतीने मी असं करून घेतलं. एक्स्ट्राची जी पट्टी होती ती काढून घेतली. थोडीशी मला लूज वाटत होती म्हणून मी तिला खाली थोडंसं असं एक टिप टाकून दाबून घेतलेलं आहे. आता त्यानंतर हे तयार झाल्यानंतर तिथं आपल्याला एक अशी नॉड तयार करून घ्यायची आहे बारीक अशी, आणि ती तयार झाल्यानंतर तिथेसुद्धा ती लावून घ्यायची. त्या अगोदर मी गळ्याला पायपिंग करून घेणार आहे. पायपिंग लावून घ्यायची आपल्या बोटनेकच्या वरच्या गळ्याला. मी ह्या जी डिझाईन आहे मी तिला लेस वगैरे काही लावणार नाही आहे. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही लावू शकता, म्हणजे वेगळ्या कलरचं जर ब्लाऊज असलं तर तुम्ही त्याच्यावर लेस लावू शकता. पण माझं कसं हे जे ब्लाऊज आहे ते ग-, पिवळा कलर आणि त्याला शायनिंग खूप होती, ते व्हिडिओमध्ये समजून येत नाही, तर त्यामुळे ती त्याच्यावर लेस ही काही व्यवस्थित दिसणार नव्हती, त्या कारणाने मी काही लेस लावलेली नाही. तर अशीसुद्धा गळा खूप छान दिसतोय. गळ्याला मी बरोबर अशी दापटीप टाकून घेते. प्रेस क-, आपला जो गळा तयार होतो त्याला प्रेस वगैरे करून व्यवस्थित असं सेट करून घ्यायचा असतो.
गळा हा खरंच खूप सुंदर असा पाठीवर दिसत आहे. त्यानंतर या पद्धतीने मी नॉट लावून घेतलेली बघू शकता तुम्ही. त्यानंतर पाठीला बॅक साईडला अशी पट्टी लावून पाटपट्टी लावून व्यवस्थित फिनिशिंगने तिला पण जॉईंट करून घेतली. नंतर मी तिला तुरपाई करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असा सुंदर असा गळा तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. चॅनलवर असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.